बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच आजच्या दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी, मराठा आरक्षणाच्या वैधतेवरील आजची सुनावणी संपलेली आहे. पुढील सुनावणी अठरा आणि एकोणीस जुलैला होणार आहे. एस ई बी सी कायद्याअंतर्गतील दहा टक्के मराठा आरक्षणाविरोधातील याचिका गेले बरेच दिवस प्रलंबित होती आणि या संदर्भातील आजची सुनावणी संपलेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाला निर्देश सुद्धा दिलेले आहेत. या संदर्भातील सुनावणी लवकरात लवकर घ्या असे निर्देश दिलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. खास करून वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या मराठा समाजातील अनेक विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. हे नुकसान टाळण्यासाठी या संदर्भातील या याचिकेवरील सुनावणी लवकरात लवकर घ्या आणि निर्णय समोर येऊ द्या. या संदर्भातील सर्वोच्च न्यायालयानं हे आदेश उच्च न्यायालयाला दिलेले आहेत, कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही याचिका उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होती. याची सुनावणी संपलेली आहे आणि पुढील सुनावणी अठरा आणि एकोणीस जुलैला होणार आहे. त्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मराठा नेते आहेत, राजेंद्र कोंढरेजी आहेत, आबासाहेब पाटील आहेत आणि गंगाधर काळकुटे सुद्धा आहेत. सुरुवातीला आबासाहेब पाटील यांच्याकडे जातो. आबासाहेब, कसं बघताय या निर्णयाकडे? एक महत्त्वाचा निर्णय आहे. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाला निर्देश दिलेले आहेत, या संदर्भातील निर्णय लवकरात लवकर घ्या असे हे निर्देश आहेत. आबासाहेब, तुम्ही तुमचा आवाज म्यूट आहे, तिथला म्यूट काढा आणि बोला.
Yes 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 हा येस. सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. की आज सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने जे डायरेक्शन दिलेलं आहे की मराठा आरक्षणावरती लवकरात लवकर निर्णय घ्या, या निर्णयाचं मराठा समाज स्वागत करतोय.
हम्म
परंतु मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यातल्या तमाम सर्व जनतेला आणि सरकारला सांगू इच्छितो की राज्य सरकारनं जे एसईबीसी आरक्षण दिलेलं आहे की दोन वेळा हे आरक्षण सुप्रीम हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात स्थगिती झाली.
हम्म हो
याच्यापूर्वी ईएसबीसी पण आरक्षण दिलं होतं, परंतु पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे हे सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि म्हणून आमची जी मागणी पूर्वी होती की मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण द्या, आणि जर पन्नास टक्क्याच्या वरचं सरकार देत असेल तर सरकारनं संपूर्णपणे जबाबदारी घ्यावी, हे आरक्षण कसं टिकलं पाहिजे ही सर्वस्वी जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे.
हम्म
परंतु आता जी सुनावणी चालू होती या सुनावणीच्या दरम्यान जे काही समोर येतंय की आरक्षण लागू केल्यापासून सामान्य प्रशासन विभाग असेल, विधी व न्याय विभाग असेल किंवा मंत्रालय संबंधित जे अधिकारी असतील त्याच्यामध्ये कुठेही याच्यावरती ठोसपणे निर्णय घेताना दिसत नाही.
हम्म
आणि जसं मागं तसं पुढं जे अधिकाऱ्यांची, जातीवादी अधिकाऱ्यांची लॉबिंग आहे, काही ओबीसीचे नेते आहेत, काही अधिकारी आहेत आणि काही मंत्री आहेत, त्यांना हाताशी धरून जे काही rajkaran चालू आहे, एकीकडे सरकारनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, पुन्हा हे लोक पुढे येणार, पुन्हा ते पुन्हा आरक्षण अडकवायचं.
आबासाहेब, मी राजकारणावरती येतोच, तुमच्याकडे पुन्हा मी येतोच. पहिल्यांदा सर्व जे गेस्ट आहेत सर्वांची आपण पहिल्यांदा पहिली प्रतिक्रिया घेऊया, एक राऊंड पूर्ण करूया, पुन्हा मी तुमच्याकडे येतो.
मला
राजेंद्र कोंढरेजी सुद्धा आपल्याकडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. राजेंद्रजी, कसं बघताय या निर्णयाकडे? समाधानकारक निर्णय वाटतोय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेत तो?
सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी लवकर घ्यावी एवढेच निर्देश दिलेले आहेत.
हो.
कारण वैद्यकीय शैक्षणिक प्रवेशातले काही लोक हे सर्वोच्च न्यायालयात गेले होते. वास्तविक मागच्या वर्षी या विषयावर जी मुंबई हायकोर्टामध्ये केस सुरू झाली होती त्यास इंटरिम ऑर्डर देण्यासाठी माननीय न्यायालयाने नकार दिलेला होता आणि त्या पोटी जे शैक्षणिक प्रवेश होतील किंवा नोकरीच्या मध्ये नियुक्त्या दिल्या जातील त्या subject to outcome this specification याच्या जे फायनल डिसिजन होईल त्याच्या अनुषंगाने ते कायम राहतील असा तो निर्देश दिला होता.
हम्म हम्म हो.
त्यामुळे आज माननीय न्यायालयाच्या पुढं डायरेक्शनसाठी ही केस होती, त्याप्रमाणे आता इंटरिमवर होणार नाही, आता फायनल हिअरिंग होणार आहे.
हो.
आणि इंटरिमच्या बाबतीमध्ये पूर्वी दिलेला जो निर्णय तो कायम आहे आणि इथून पुढे अठरा एकोणीस नंतर प्रत्येक महिन्याचा पहिला, तिसरा आणि पाचवा असे तीन शनिवारी सलग हे सुनावणी घेतली जाईल.
हम्म हम्म जी. आपल्यासोबत गंगाधर काळकुटे सुद्धा जोडलेले आहेत. गंगाधरजी, जरांगेंनी या संदर्भात मोठा आंदोलन उभं केलेलं आहे मराठा आरक्षणासंदर्भात, त्यातच विद्यार्थ्यांसाठी आता महत्त्वाचा निर्णय निर्णय समोर येतोय. सर्वोच्च न्यायालयाने हे जे निर्देश दिलेले आहेत लवकरात लवकर या संदर्भात निर्णय होऊ द्या. गेल्या अनेक दिवस ही याचिका प्रलंबित आहे, यावर निर्णय घ्या जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहताय?
या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. माननीय सुप्रीम कोर्टाने थोडं लवकर निर्णय घ्यावं हे सांगितलेलं आहे. त्या अनुषंगानं आताच आमचे कोंढरे साहेब असतील किंवा आमचे सहकारी आबासाहेब पाटील जे असतील, या दोघांनीही
गंगाधरजी, मी तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवतोय, तुम्ही थोडं कॅमेऱ्यापासून दूर व्हा, दूर राहून थोडं बोला कारण चेहरा दिसत नाहीये. हा, आता बोला.
आबासाहेबचे असतील किंवा कोंढरे साहेब या दोघांनीही व्यवस्थित सांगितलंय. आणि मलाही त्याच्या पुढे जाऊन सांगायचंय की जरांगे पाटलांनी पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाची मागणी केलेली आहे. कुणबी म्हणून काही मराठवाड्यात सर्टिफिकेट नोंदी सापडल्यात आमच्या, त्या आधारे आरक्षण द्यावं असं सांगितलेलं आहे.
हम्म
ही मागणी आहे समाजाची प्रमुख.
हम्म
आणि जे सरकारनं म्हणजे फडणवीस साहेबांचं जे मागचं सरकार होतं दोन हजार चौदा ते एकोणीसचं, त्या काळात त्यांनी एक आरक्षण दिलं होतं आणि ते हायकोर्टात टिकवलं होतं, परंतु उद्धव ठाकरेंचं सरकार आल्यानंतर ते गेलं होतं.
हम्म
वास्तविक पाहता पवार साहेब आणि उद्धव ठाकरेंचं ते जे सरकार आहे त्यांनी हाय सुप्रीम कोर्टात ते आरक्षण टिकवणं गरजेचं होतं, परंतु ते टिकलं नाही. त्याच्याही आधी एकदा महाविकास आघाडीचं म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्यावेळेस त्यांनी आरक्षण दिलं होतं, परंतु ते आरक्षण सुद्धा कोर्टात टिकलं नाही.
हम्म
म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही, हा आतापर्यंतचा अनुभव आहे.
हो.
परंतु त्याला एक अपवाद आहे की देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते पहिल्या वेळेस, त्यावेळेस त्यांनी ते हायकोर्टात टिकवलं होतं.
हम्म
तशा पद्धतीनं हे हायकोर्टात टिकवावं किंवा यालाच ओबीसी मध्ये काय ओबीसी म्हणून देता येतंय का हे सांगितलं पाहिजे, किंवा आबासाहेब बोलले तसं सरकारने याची जबाबदारी घेतली पाहिजे, कोंडरे साहेबांनी सांगितलं तसंही काय करता येतंय का बघितलं पाहिजे. आणि मराठा समाजाच्या जो महत्वाचा प्रश्न आहे आरक्षणाचा तो सरकारनं सोडवला पाहिजे आणि विशेषतः ओबीसीतलंच आरक्षण दिलं पाहिजे, पन्नास टक्क्याच्या आतलंच आरक्षण दिलं पाहिजे आणि तेच कोर्टात टिकतंय हा आतापर्यंतचा अनुभव आहे.
हम्म ठीक आहे
म्हणून आमची सगळ्यांची तीच मागणी आहे.
जी. आबासाहेब, तुम्ही मगाशी राजकारणाचा विषय काढलेला होता, काय नेमकं rajkaran होतंय या आरक्षणासंदर्भात, खास करून या एस ए बी सी संदर्भात?
हे बघा, सरकारची भूमिका नेक आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांनी मराठा समाजाला आरक्षण घेण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक चांगलं सकारात्मक पाऊल उचललं होतं.
हम्म हम्म
आणि सरकार सकारात्मक असताना सरकारची भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण द्यायची, परंतु हे आरक्षण दिल्यानंतर जे काही राज्य शासनाकडनं पाठपुरावा व्हायला पाहिजे, सामान्य प्रशासन असेल, मी पर्टिक्युलर अधिकाऱ्यांची नावं सुद्धा पाठीमागच्या आपल्या डिबेटमध्ये घेतली होती.
हम्म
काही अधिकारी आहेत किंवा काही सरकारी वकील आहेत, हे लोक प्रॉपर त्या ठिकाणी मराठा आरक्षणावरती भूमिका घेत नाहीत. सरकारकडं सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून जे काही कागदपत्र आहेत, जे काही पुरावे आहेत किंवा जे काही त्या ठिकाणी मांडायचं आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये प्रॉपर जात नाही.
हम्म
आणि कुठंतरी या सगळ्या सिस्टम मध्ये काहीतरी ज्यांचा काही संबंध नाही अशी लोक मध्ये येतात, हे मराठा आरक्षणाला विरोध करतात. आणि ह्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम काय आहे की मराठा समाजातले विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी एमपीएससी राज्यसेवा केलेले आहेत, त्यांचे निकाल रिवाईज झाले, अनेक विद्यार्थी त्यातून बाहेर पडले, नुकसान झालं मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचं.
हो हो.
मेडिकलचे विद्यार्थी बाहेर पडले, शैक्षणिक त्यांना प्रवेश मिळाले. आता बघा, ज्या वेळेला ऍडमिशन चालू झालं की ह्यांचे लोक येतात, पुन्हा हे प्रॉब्लेम चालू होतात, पुन्हा आरक्षणावरती स्टे आणतो, पुन्हा एसईबीसी दाखले कॅन्सल करायचे, पुन्हा नव्याने चालू करायचं, पुन्हा नोटिफिकेशन काढायचं की काही लोकांनी ओपन मध्ये जा, कुणी ईडब्ल्यू एस मध्ये जा. हे जे काही प्रकार चालू आहेत हे फक्त आज या सगळ्या सिस्टम मध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मराठा समाजाचं प्रचंड मोठं नुकसान झालं.
हम्म
त्याच्यामध्ये शासकीय नोकरीचा टक्का घसरला, शैक्षणिक टक्का घसरला.
हो
आणि याच्यामध्ये आम्ही सातत्याने सरकारकडे जे विषय सांगतो, सरकारकडे ज्या वेळेला मांडलं जातं त्यावेळेला उपसमिती आहे ती काम करत नाही, त्यांचं लक्ष नसतं. त्यावेळेस ज्या वेळेला हे विषय कोर्टाच्या पटलावर यायचे असतात त्यावेळेला नेमकं त्यांचे जे अधिकारी असतात ते गैरहजर असतात किंवा जे डॉक्युमेंट आहेत ते सादर करत नाहीत. त्याच्या मी आवर्जून आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सांगेल की हायकोर्टमध्ये मागच्या वेळी एसईबीसी आरक्षण टिकवण्याच्या वेळेला की सर्वार्थानं सामान्य प्रशासन विभागाचे एक अधिकारी होते शिवाजीराव दौंड साहेब, आज त्यांचं आवर्जून नाव घेईल मी आणि महाराष्ट्राला कळलं पाहिजे, शिवाजीराव दौंड सारखा व्यक्ती त्या ठिकाणी एक अधिकारी होते, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं, त्यांनी त्यावेळेला आरक्षण टिकवण्यासाठी दिल्लीपर्यंत प्रयत्न केले, खूप चांगले अधिकारी होते ते, परंतु दुर्दैवाने ते रिटायर झाल्यानंतर ते आपल्या संघातून निघून गेलेले आहेत आणि त्यांच्यासारखं कार्य येत्या पुढच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा करावं अशी आमची अपेक्षा आहे की मराठा समाजाचे आरक्षण हे आणि ह्याच्या सरकार बदनाम होत आहे हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की तुमचे अधिकारी तुम्ही नेमले लोक प्रॉपर काम करत नसल्यामुळं मराठा समाज नाराज होतोय, मराठा समाजात विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतोय, मराठा समाजातील युवकांचं शोषण होत आहे की आज कितीतरी मुलं आहेत त्यांचे ऍडमिशन मिळाले होते मेडिकलसाठी, इंजिनिअरिंगसाठी, ते मुलं घरात बसले, पर्यायी त्यांना पुन्हा कॉलेज मिळाले नाही.
हम्म हम्म बरं, हो,
आज एमडी सारखे असतील किंवा पीजीचे पोर आहेत ते घरी बसले. त्याचप्रमाणे एमपीएससी, राज्यसेवा, राज्यसेवा राजपत्रित अधिकारी लोक तुम्ही नियुक्त देण्यासाठी बोलावले, घरी घालवले, पुन्हा त्यांचा कुठे विचार झालाय?
ठीक आहे,
आज पाठीमागच्या वेळेला आदेशाची पद निर्माण केली सरकारनं, परंतु हे पुन्हा आरक्षण लागू केल्यानंतर आता गेल्या पाच सहा महिन्यातली जी परिस्थिती आहे ह्याच्यातून जेवढे विद्यार्थी बाहेर पडले ह्या विद्यार्थ्यांना कुणीही त्याचा विचार केलेला नाही. हे विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर मग दुसरं अजून एक आपल्याला सुचवायचं आहे की सरकारला एक विनंती आहे की आपल्या माध्यमातून की या आरक्षणावरती आरक्षण, आरक्षणावरती आरक्षण असे काही समाज आहेत की त्याच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आरक्षणाचा उपभोग घेत आहेत आणि आरक्षणावरती व्यापक प्रमाणात कुठेतरी एक समिती नेमून या आरक्षणाचा एकदा सोक्षमोक्ष लावणं गरजेचं आहे, अन्यथा हे वारंवार असंच होणार.
ठीक आहे, हम्म हम्म ठीक आहे, सोक्षमोक्ष लावणं गरजेचं आहे. राजेंद्रजी, तुम्हाला काय नेमक्या अडचणी वाटतायत? प्रशासकीय उदासीनता असं आबासाहेब पाटील म्हणतायत, तुम्हाला या व्यतिरिक्त आणखी काही अडचणी या संदर्भात वाटतायत?
पूर्वी मंत्रिमंडळाची या आरक्षण या विषयावर उपसमिती होती.
हो,
आता नवीन सरकार स्थापन झाल्यापासून या विषयावर आरक्षणाची उपसमिती पण नाहीये आणि अधिकाऱ्यांचा एक त्याच्यासाठी एक गट करावा लागतो, एक टास्क फोर्स करावा लागतो.
हम्म
दैनंदिन जे अधिकारी या विषयामध्ये काम करतात त्यांच्याकडे रोज शंभर दोनशे फायली येत असतात, त्यामुळे त्या विषयाला तेवढं ते ज्ञान देऊ शकत नाही.
हम्म
त्यामुळं अधिकारी वर्गाने आणि मराठा समाजातले जे काही मंत्रिमंडळातले सर्व मंत्री आहेत यांनी या विषयावर एक उपसमिती आणि एक टास्क फोर्स तयार करून विरोधी याचिकाकर्त्यांकडनं जे मुद्दे आलेले आहेत ते मुद्दे खोडून काढण्यासाठी अभ्यासपूर्ण वेळ देऊन त्याच्यातनं विश्लेषण करून ते योग्य रीतीने सरकारच्या वतीनं सरकारी वकिलाच्या महामार्फत कोर्टापुढे जाईल याच्यासाठीच एक विशेष नियोजन करावं लागतं.
हम्म हम्म.
नुसतंच केसमध्ये मेरिट असून चालत नाही, त्याची मांडणी पण व्हावी लागते, त्याचं प्रेझेंटेशन व्हावं लागतं आणि माननीय न्यायालयाचा जो कल दृष्टिकोन जो दाखवला जातो तो कसा आकड्यानुसार व्यवस्थितरित्या प्रेझेंट होईल अशा पद्धतीचं एक फार व्यापक नियोजन करावं लागेल.
आबासाहेब येतो. हम्म हम्म
वेळ कमी आहे, त्यामुळे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या विषयावर तातडीने उपसमिती आणि एक टास्क फोर्स आणि विशेष करून ज्यांनी त्या आयोगामध्ये काम केलेले आहे त्या आयोगाचा सुद्धा याच्यामध्ये मत घेऊन त्यांनी विश्लेषण केलेलं आहे, त्याचा सगळा फीडबॅक हा सरकारी वकिलांपर्यंत पोहोचला पाहिजे.
हम्म हम्म
त्याच्यासाठी काही बाउंडिंग करावं लागतं.
हम्म
ह्या सगळ्या गोष्टी मायक्रो लेव्हलला पाहण्यासाठी तातडीने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
जी गंगाधरजी, मी तुमच्याकडे येतो. आबासाहेबांना काहीतरी मुद्दा मांडायचा आहे. आबासाहेब बोला.
विषय असा आहे, जी टास्क फोर्स टास्क फोर्स आहे किंवा उपसमिती आहे ही काही कामाची नाही. पहिला मुद्दा हे महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला माहित आहे की ज्या वेळेला टास्क फोर्स आणला त्याच्यामध्ये चुकीचे अधिकारी घेण्यात आले, त्याच पद्धतीनं ते टास्क फोर्सनं काय काम
हम्म
मागच्या वेळी टास्क फोर्स नव्हता आबा पाटील, टास्क फोर्स मागच्या वेळी नव्हता.
केलं, जर तुम्ही काम केलं असतं तर त्याच्यावरती प्रॉपरली एक मिनिट ऐकून घ्या, तुमचं ऐकून घेतलं, तुमच्यामध्ये बोलत नाही, दोन मिनिटं ऐका तुम्ही, की आमचे मुद्दे आम्हाला मांडू दे, की आमचं मत आहे ते आमचं मांडलं पाहिजे, जनतेपर्यंत गेलं, तुमचं मत तुम्ही मांडले, आमचं मत आम्हाला मांडू दे. की आज उपसमितीच्या माध्यमातून ज्या सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्टात सिनियर काउन्सिलर आहेत, याची फार मोठी चांगल्या पद्धतीने फौज टीम तयार करता आली असती. परंतु उपसमितीने काय केलं, दादांच्या माध्यमातून काही लोक असे घेतले की ज्यांना ज्या सेशन कोर्टातले त्या हायकोर्टातले ज्युनियर वकील आहेत अशा लोकांची तुम्ही टीम तयार केली, कसं काय तिथं त्या ठिकाणी होणार आहे. आम्ही त्यावेळेला सांगत होतो की सिनियर काउन्सिलर आहेत, मोठमोठे वकील आहेत, त्यांची सरकारनं मुख्यमंत्र्यांनी टीम नेमावी आणि या ठिकाणी उपसमिती जर नेमायची असेल तर उपसमितीसाठी दुसरे मंत्री नेमा, चांगले दुसरे अजून कोणतरी घ्या. परंतु एखादी उपसमिती होती त्यामध्ये पुन्हा टोळ्या तयार होतात आणि आरक्षण बाजूला राहतं आणि दुसरे धंदे चालू होतात. त्याच्यामुळे सरकारनं आमची पण मागणी आहे की त्या ठिकाणी जर आपण उपसमिती आणि जर टास्क फोर्स नेमायचा विषय असेल तर सरकारच्या अखत्यारीतले असावे, मुख्यमंत्र्यांच्या अधिकारातले असेल आणि त्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदारी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावी आणि त्याच्यामध्ये सिनियर काउन्सिलर असतील किंवा राज्यातील जे सचिव दर्जाचे, प्रधान सचिव दर्जाचे हे अधिकारी त्या ठिकाणी नेमले पाहिजेत. परंतु हे काय होत नाही, इथं विषय भलतेच होतात. त्याच्यामुळे आमचा स्पष्टपणे त्या टास्क फोर्सला आणि उपसमितीला विरोध मराठा क्रांती ठोक मोर्चाचा असेल.
जी राजेंद्रजी, तुम्हाला काही बोलायचं होतं, बोला, उत्तर द्या.
त्याच्यामध्ये काय असतं, आपण अर्धवट माहितीवर बोलण्यामध्ये काही अर्थ नाहीये. मागच्या वेळीची सुनावणी माननीय देवेंद्र उपाध्याय चीफ मुख्य न्यायमूर्ती यांच्या पुढे झाली.
हम्म
त्या महाराष्ट्र सरकारच्या वतीने भारताचे अटर्नी जनरल ह्या केसमध्ये ह्या अपियर झाले होते. हे कोणाला माहिती आहे की नाही माहीत नाही, आणि त्याच्या काय माध्यमामध्ये बातम्या आल्या नव्हत्या. भारताचे अटर्नी जनरल जनरली हायकोर्टामध्ये कधी येत नाही, ते त्या ठिकाणी आले. त्यांनी तीन दिवस दिल्लीमध्ये कॉन्फरन्स केली. त्यानंतर भारताचे सर्वात जे काही ज्येष्ठ वकील हरीश साळवे हे सुद्धा ऑनलाईन त्या ठिकाणी उपस्थित होते. मागच्या वर्षाचा जर ट्रॅक रेकॉर्ड घेतला तर आत्ता जी देवेंद्र उपाध्याय यांच्यासमोर जे आरक्षणावर सुनावणी झाली त्यावेळेस मुंबईमधले चांगल्यातले चांगले नामांकित वकील हे सरकारने त्या ठिकाणी नेमलेले होते. शिवाय ॲडव्होकेट जनरल त्या ठिकाणी नेमलेले होते. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी बाजू मांडली, परंतु माननीय मुख्य न्यायमूर्तींची बदली झाल्यामुळं ते जे काही घटनापीठ स्थापन झालं होतं त्या घटनापीठाची सुनावणी नंतर बंद झाली आणि त्यामुळं काही लोक सुप्रीम कोर्टात गेल्यामुळं ती सुनावणी आता परत सुरू झालेली आहे.
आबासाहेब, काय उत्तर द्यायचं यावर?
नाही, ते बघा, याच्यामध्ये काय ज्या विषय आहे की आमचं दोन तीन मुद्दे जे तुम्हाला मी सांगितले, राज्य सरकार असेल, सामान्य प्रशासन, इथून जे काही कागदपत्र पुरावे त्या ठिकाणी द्यायचे गेले नाही.
हम्म
दुसरी टास्क फोर्सनं काही काम केलं नाही, त्याच्यामध्ये दुसरी उपसमिती आहे हिनं सुद्धा काही काम केलं नाही. याच्यामध्ये जो काही बाकीचा विषय मला आता मांडायचा नाही, कारण विषय आरक्षणाचा आणि आरक्षण हे मराठा समाजाला मिळालं पाहिजे.
हम्म
आणि म्हणून आता आमची स्पष्ट भूमिका आम्ही ठेवलेली आहे की राज्य सरकारनं या ठिकाणी मराठा समाजाची जी मागणी की पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण मराठा समाजाला सरकारनं द्यावं आणि पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण सरकार देते ते टिकवण्याची जबाबदारी सरकारने घ्यावी.
हम्म
आम्ही सरकारला सांगण्याएवढं आम्ही मोठे नाही होत नाही, सरकारकडे सगळ्या यंत्रणा आहेत, सुप्रीम कोर्टाची यंत्रणा आहे, हायकोर्टची यंत्रणा आहे, सिनियर काउन्सिल आहे, अगदी हरीश साळवेंच्या पेक्षा मोठे वकील सरकारकडे आहेत, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे.
ठीक आहे
त्यांचे जे जे उपाय आहेत ते सरकारनं आपल्या स्टेटसवरती आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्या स्टेटसवरती ते करावे.
ठीक आहे
आणि याच्यामध्ये बाकीचं आमची जी मागणी आहे तीच मागणी आहे की त्या ठिकाणी ह्या बाकीच्या गोष्टी करत बसलं तर हे आरक्षण मिळणार नाही आणि मागच्या वेळेला जे झालं ते पुन्हा होऊ नये. राज्य सरकारला विनंती आहे की मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं असेल तर तुमची यंत्रणा तुम्ही राबवावी आणि सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टामध्ये आपली बाजू मांडण्यासाठी सरकारनं स्वतः प्रयत्न करावे.
ठीक आहे. गंगाधरजी, शेवटपर्यंत जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाजाकडून सामाजिक दबाव हा टाकला जात राहणार आहे आणि या आरक्षणासंदर्भात मराठा समन्वयक किंवा maratha samaj हा आक्रमक राहणार?
हो, नक्कीच maratha samaj आक्रमक राहणार आहे. आबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे, कोंढरे साहेबांनी सांगितलं तर कायदेशीर लढाई जी आहे ती तर लढणारच आहोत आम्ही आणि सरकारनंही ती लढाई लढली पाहिजे. परंतु आतापर्यंतचा पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही हा आमचा अनुभव आहे.
बरोबर.
हम्म
त्यामुळं फक्त याच्यात एक आशादायी बाब हे की मागच्या वेळेस मुख्यमंत्री असलेले तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ते आरक्षण हायकोर्टात टिकवलं होतं.
हम्म.
ते जर आता हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात ते जर हे आरक्षण टिकवत असतील आणि हे टिकत असेल तर मराठा समाज त्याचं स्वागत करेल, कधी सुप्रीम कोर्टात टिकल्यानंतर, परंतु तोपर्यंत काही गॅरंटी देता येत नाही. परंतु एक आशावाद व्यक्त करायला हरकत नाही की फडणवीस साहेबांनी ते स्वतः वकील आहेत, मागच्या वेळेस टिकवलेलं आहे आणि पुढचे पाच वर्ष त्यांच्याकडे आहेत, त्यांनी ते आरक्षण टिकवावं.
हम्म.
परंतु मूळ आमची मागणी ही जी आहे ती पन्नास टक्क्याच्या आतली आहे, ओबीसी म्हणून आहे. आणि मागच्या सरकारमधले मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे साहेबांनी जी न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली, त्यांनी काही नोंदी शोधल्या, त्याचा आधार घेऊन सरसकट मराठा समाजाला जर ओबीसी टाकून कायदा करता आला किंवा अजून कुठल्या पद्धतीने गॅजेटियर लागू करायचे आहेत का, या कुणबी आणि मराठा एकच आहेत असे जे पुरावे सापडले ते सिद्ध करून मराठा समाजाला सरसकट ओबीसीत समावेश करायचा आहे. जे कुठल्या पद्धतीनं कायदे वापरून करता येईल ते करावं, परंतु मराठा समाजाला टिकणारं आणि पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी म्हणून आरक्षण हवंय ही समाजाची सध्याची मूळ मागणी.
ठीक आहे.
परंतु जर हे वरचं आरक्षण सरकार टिकवणार असेल आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात टिकणार असेल तर त्यावेळेस मराठा समाज नक्की त्याचं स्वागत करेल. परंतु आतापर्यंतचे अनुभव तसे वाईट आहेत, दोन तीन वेळा आम्हाला धोका झालाय, त्यामुळे येणाऱ्या काळात काय काय परिस्थिती होते यावरती मराठा समाज बारकाईनं लक्ष ठेवू नये.
हम्म. ठीक आहे.
रस्त्यावरची लढाई, कायद्याची लढाई, या सगळ्या प्रकारच्या लढाया लोकशाहीमधल्या लोकशाही मार्गाने आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत आणि नक्की मराठा समाज शेवटच्या श्वासापर्यंत आरक्षण मिळेपर्यंत हा लढा चालूच ठेवणार आहे.
ठीक आहे. आबासाहेब, मी तुमच्याकडे येतो. राजेंद्रजी, ज्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा समोर येतो त्या त्यावेळेस याआधी अनेक वेळा जात जनगणना करा अशी मागणी झालेली होती. आता तर सरकारनं निर्णय घेतलेला आहे, जात जनगणना होणार आहे, त्यामुळं अर्थातच भविष्यामध्ये दूध का दूध होणारच आहे.
नाही, जातीय जनगणना झालं तर त्याचा फायदा हे ओबीसीतील इतर सर्व समाज असतील, एस सी एस टीतील इतर समाज असतील, ह्या लोकांना त्याचा चांगला फायदा होईल. कारण आज तुम्ही बघितलं की ओबीसी आरक्षणाचा जो विषय आहे की ओबीसीचं जे आरक्षण आहे ते जवळपास सगळं आरक्षण ठराविक तीन चार समाज आरक्षण ते लागतात, दररोज लागतात. त्याच्यात जर राजकीय आरक्षण असेल, शासकीय शासनाच्या नोकऱ्या असतील, शासकीय स्तरावर आरक्षण असेल, हे सर्व ठराविक पुढारलेले तीन चार समाज घेतात. बाकी जेवढे ओबीसीचे समाज आहेत त्यांच्यावर फार मोठा अन्याय होतो आणि ही लोक पुन्हा मराठा समाजाच्या विरोधात बोलतात आणि तिथं सांगायचं मराठ्यांनी आमच्यावर अन्याय केला, मराठ्यांनी आमच्यावर अन्याय केला. अरे मराठी तुमच्यावर का अन्याय करतो? तुमचं आरक्षण आहे, सरकारनं तुम्हाला आरक्षण दिलंय, सरकारनं तुम्हाला बजेट दिले, तुमचं बजेट मराठ्यांना घेता येत नाही, तुमचं दिलेलं आरक्षण मराठ्यांना घेता येत नाही, तुमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्हाला जाता येत नाही, तुम्हाला दिलेल्या ज्या योजना सवलती त्याच्यात आम्हाला जाता येत नाही.
हम्म.
मग प्रश्न असा आहे की मराठा समाज ओबीसीवर कसा अन्याय करतो? मग तुम्ही चार दोन लोक सोडता आणि मराठा आरक्षणाला टार्गेट करता, मराठ्याला बदनाम करता, का बरं? आम्ही तुमचं आरक्षण मागायला आलो का? नाही. ज्या राज्यघटनेमध्ये प्रत्येक समाजाला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मी मगाशी सांगितलं की या राज्यामध्ये आरक्षणाचं उपवर्गीकरण होणं गरजेचं आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. त्या प्रत्येक घटकाला आरक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे.
हो.
आज ओबीसीच्या तुम्हाला गंमत सांगतो की ओबीसी मध्ये सांगितलं जातं साडेतीनशे जाती आहेत, कोण म्हणतं साडेचारशे जाती आहेत, कोण म्हणतं सातशे जाती आहेत, तर असं अजिबात नाही.
नाही, त्या सगळ्या क्लिअर होतील. जात जनगणना झाली तर हे सर्व आकडे येतो.
नाही नाही, एक मिनिट ऐका, हा महत्वाचा मुद्दा ऐका ना, महत्वाचा मुद्दा ऐका, फक्त अर्धा मिनिटं घ्या.
बोला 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 बोला.
याचा विषय असा आहे की राज्यात फक्त एकशे ऐंशी ते दोनशे जातीच आहेत.
हम्म.
त्याचं मुख्य कारण हा विषय कधी कोणी घेतला नाही. मी आपल्याला सांगतोय की ज्या वेळेला कर्नाटक वेगळं झालं तर त्या बेळगाव साईडला जेवढ्या जाती तिकडे गेल्या, गुजरात वेगळं झालं त्या जाती गुजरातमध्ये गेल्या, आंध्र प्रदेश वेगळं गेला त्या जाती वेगळ्या गेल्या.
आबासाहेब, त्यासाठीच तर जात जनगणना आहे ना. जात जनगणना झाली तर सर्व समोरच येईल ना, किती जाती आहेत, कुणाच्या जातीमध्ये किती लोकसंख्या आहे.
आणि मग
येतो मी पुन्हा तुमच्याकडे येतो, वेळेची मर्यादा आहे, मी तुमच्याकडे पुन्हा येतो. राजेंद्रजी, जात जनगणना झाल्यावर दूध का दूध तर पाणी का पाणी होणारच आहे ना?
नाही, जात जातवार जनगणनेने सगळा प्रश्न शंभर टक्के सुटत नाहीये.
हम्म.
पाणी आहे का?
जातवार जनगणनेमुळे फक्त तुम्हाला त्या समाजाची लोकसंख्या कळणार आहे आणि त्या समाजाच्या लोकसंख्येचं जे प्रतिनिधित्व आहे ते तुम्हाला प्रवर्गात मोजावं लागणार आहे.
हो. हम्म.
इथं अडचण नेमकी काय आहे की आरक्षण हे प्रवर्गावर दिलं जात आहे आणि लोकसंख्येची जी मोजणी ती जातवार होणार आहे.
हो. हम्म.
आता बिहार सरकारने जे आरक्षण दिलं होतं ते सुद्धा त्या ठिकाणी लोकसंख्या मोजूनच आरक्षण दिलं होतं आणि ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्टे दिला नाही, पटना हायकोर्टने ते रिजेक्ट केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे लोकसंख्या हा आरक्षण ठरवण्याच्या सर्व पार्टमधला एक पार्ट आहे, सगळा पार्ट नाही आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याच्यातून काय होईल तर त्या समाजाची आणि एकूण प्रवर्गाची लोकसंख्या त्या ठिकाणी निश्चित होईल. ती निश्चित झाल्यानंतर त्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व राज्य शासनाच्या सेवेमध्ये किती आहे, महापालिकांमध्ये किती आहे आणि वैद्यकीय आणि इतर जे शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया आहे त्याच्यात किती आहे हे निश्चित होईल.
हम्म. ठीक आहे.
आणि त्याच्यामध्ये जर त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात किंवा त्याच्या जवळपास ते आरक्षणाच्या जवळ असतील तर आरक्षण ठेवण्याचा विषयच येत नाही.
हो. ठीक आहे.
आरक्षण कोणाला दिलं जातं ज्याचं प्रतिनिधित्व तिथं कमी आहे आणि जो सामाजिक शैक्षणिक मागास आहे त्यांच्यासाठी आहे.
हम्म. ठीक आहे. आबासाहेब, शेवटचा एक मिनिट आहे. काय नेमकी भूमिका असणार आहे जर या संदर्भात, जर आरक्षणासंदर्भात काही अडचणी भविष्यामध्ये आल्या तर मराठा समाजाची तुमची नेमकी काय भूमिका असणार आहे?
राज्यातील सर्व मराठा समाजाची एकच भूमिका आहे की सरकारनं जे पन्नास टक्क्याच्या वरचं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात टिकवण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे.
हम्म. हम्म. हो.
त्यांनी कसं टिकवायचं हा त्यांचा प्रश्न आहे.
हम्म.
दुसरा मुद्दा, जे आमची समाजाची मागणी आहे ते पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण आम्हाला पाहिजे.
हम्म.
तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलं द्यायचं असेल तर आम्ही स्वीकारतो, वरचं द्यायचं असेल तर तुम्ही टिकवण्याची जबाबदारी घ्या. आणि ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडनं होणार नसतील तर राज्यातला मराठा समाज हा पूर्णपणे तयार आहे.
हम्म.
समाजातला सगळा युवक आहे, जे अन्याय अत्याचारांना समोर जातोय, याच्यासाठी आमची पुन्हा एकदा राज्यामध्ये फार मोठं आंदोलन उभा करू आणि या सरकार आणि शासनाला खंडित पकडू आणि पुन्हा आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय माघारी हटणार नाही ही भूमिका.
ठीक आहे, ठीक आहे. तर आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज माघारी फिरणार नाही. वेळेच्या अभावी आपल्याला थांबावं लागते, त्यामुळं आबासाहेब पाटीलजी, राजेंद्र कोंढरेजी आणि गंगाधर काळकुटे तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तिघांचेही मनापासून धन्यवाद. तर या विशेष चर्चासत्रामध्ये इथेच थांबायचे, मात्र ताज्या बातम्यांसाठी बघत राहा जय महाराष्ट्र.